मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे आणि परिसरातील महत्त्वाच्या असणाऱ्या नियोजित आंतरराष्ट्रीय पुरंदर विमानतळासाठी भूसंपादन करण्याचे आदेश दिले. त्यामुळे विमानतळाबाबत संभ्रम दूर झाला असून आता त्याच्या कामाला वेग येणार आहे. फडणवीस यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीत राज्यातील विमानतळाच्या बांधकाम प्रगतीच्या कामासंदर्भात आढावा घेण्यात आला. त्यावेळी केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ तसेच अधिकारी उपस्थित होते. राज्य सरकारने पुरंदर येथे 2016 जमिनींची पाहणी करून मुंजवडी, पारगाव, मेमाणे या गावातील एका ठिकाणी विमानतळ विकास करणे शक्य असल्याचे प्राथमिक मत नोंदवले होते. त्यानंतर यासाठी maharashtra विमानतळ विकास कंपनीची समन्वय संस्था नोडल एजन्सी म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्यानंतर वेळोवेळी झालेल्या सर्वेक्षणातून तालुक्यातील पारगाव, मेमाणे, खानवडी, मुंजवडी, एखतपूर, कुंभारवळण, वनपुरी, उदाचीवाडी अशा 7 गावांमधून 2832 हेक्टर जमीन संपादित करण्यात येणार आहे. त्याच दरम्यान maharashtra विमानतळ विकास प्राधिकरणाची विशेष नियोजन प्राधिकरणाची नियुक्ती करण्यात आली. संपादनाखालील जागेस संरक्षण मंत्रालयाने 2018मध्ये ना हरकत प्रमाणपत्रही दिले होते. त्यानंतर 2022मध्ये सरकारने विमानतळ विकास प्राधिकरणाने केलेला भूसंपादनाचा प्रस्ताव आणि संबंधित कागदपत्रेही MIDCकडे देण्याचे आदेश दिले. त्यानुसार गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये जमीन संपादनासाठी सुमारे 4285 कोटी रुपयांचा निधी अपेक्षित असल्याचा अहवाल सादर केला आहे.